नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढफळबागशेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण peru बागेमध्ये आहोत. आजचा व्हिडिओ लहानपणी peru बागेमध्ये कोणते आंतरपीक करावे यावरती आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, हा व्हिडिओ तुमचा फायद्याचा ठरणार आहे. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्या माझ्याकडे दोन ऑप्शन होते. एक मेन म्हणजे हरभरा करायचा होता मला, दुसरा मेन कांदा करायचा होता. आता या दोनपैकी मी कांदा का निवडला याचं आधी सांगतो मी. आता सध्या काय झालेलं आहे, वर्षभर कांद्याला बाजारभाव नाही आहे, हे एक कारण आहे कांदा करण्याचं. दुसरं कारण मेन म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता इलेक्शन आलेले आहेत आणि इलेक्शन आले जवळ की कांद्याला शेतकऱ्याचं बाजारभाव येण्याचे चान्सेस राहतात. आता तुम्ही मागील पाहिलं असेल तर आमदारकी इलेक्शन टायमिंगला सुद्धा कांद्याला वर्षभर सहा महिने बाजार होते. आता हे हा दुसरा झाला. आणि तिसरा मेन म्हणजे जो कांदा बागायतदार होते त्यांचा जवळपास कांदा पूर्ण संपत आलेला आहे. आणि चौथं मेन म्हणजे यंदा तुम्हाला तर माहीतच आहे की पावसाळा पण जास्त झाला आहे. जो पावसाळी कांदा होता तो पण सत्तर ऐंशी टक्के खराब झालेला आहे. ज्यांचे क्षेत्र असं पाणी साठवत नाही त्यांच्या क्षेत्रामध्ये एखादा अर्धा कांद्याचं कांदा राहिलेला आहे, म्हणजे त्यांचा कांदा राहिलेला आहे, तेच कांदा बागायतदार सध्या कांदा घेऊन येतात बाजारामध्ये. आणि दुसरं मेन म्हणजे सध्या आत्ता बाजारभाव कमी आहे आणि आपलं पीक येऊस तर बाजारभाव वाढतील या आशेने एक आपल्याला कांद्याचं मी ठरवलं आहे. आता तुम्ही पाहू शकता मी कांदा पेरणी केलेली आहे. आता थोडं थोडं उगवत आहे, थोडंसं जवळ करून दाखवतो. असं बऱ्यापैकी उगवत आहे आणि थोडासा गारठा असल्यामुळे पण उगवायला थोडासा त्रास होत आहे कांद्याला. आता काय होईल ते होईल. आता आपण पेरणी तर केलेली आहे, याविषयी अपडेटेड व्हिडिओ मी तर टाकतच राहील. आता त्या आता हे पेरणी करत असताना याची एक काळजी घ्यायची की आपल्या peru झाडाला काही विजा झाली नाही पाहिजे. आता मला चान्स होता की पूर्ण माती लावायची पेरूला, नंतर पूर्ण बुडावरती पण मी कांदा पेरू शकत होतो, नाही दुसरं पण काही करू शकतो. आता अर्ध्या साईडला मी लसूण लागवडची केलेलीच आहे. लसूण लागवड म्हणजे काय केलेलं आहे, मी जेवढे बेड आहेत त्याभोवती पूर्ण लसूण लावलेला आहे.
त्याचं काय फायदा होईल की आपल्याला थोडंसं भांडवल उपलब्ध होईल आणि असंच आपल्याला शेतकऱ्यांना काहीतरी आंतरपीक करत जावं लागणार आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आता सध्या मागील तुम्ही पाहू शकता, मागील दोन आठवड्यापूर्वी बाजार पेरूची एकदम कमी होती, पार आठ रुपयापर्यंत बाजार आले. काही शेतकऱ्यांनी peru तोडून फेकून दिलेले आहेत. आता सध्या पेरूचे बाजारभाव चांगले आहे. आपल्याला एक तोडणी राहिलेली आहे, ती तोडणी त्याविषयी एक व्हिडिओ बनवतच आहे, ती बनवल मी सुद्धा. आता आता पेरणी करताना काय दक्षता घ्यावी शेतकऱ्यांनी हे एक सांगतो मी. आता सध्या पेरणी यंत्रामध्ये पण अपडेट सिस्टीम आलेली आहे. पहिलं काय होतं की सात काकऱ्याचंच यंत्र होतं, त्यानंतर नऊ काकऱ्याचं आलं. आता सध्या लेटेस्टमध्ये अकरा काकरे आलेले आहेत. त्याने आपण रोप पण टाकू शकतो, पेरणी पण करू शकतो. तितकं दाट करायचं ते आपल्या जे आपण जे पेरणी यंत्र आहे त्यांना सांग सांगितल्यावर ते करतात. क किती दाट पाहिजे आणि किती पातळ पाहिजे त्यानुसार ते ते ॲडजस्टमेंट करतात. आता मी जी पेरणी केलेली आहे ते अकरा यंत्रांनी जे अकरा काकऱ्या होत्या त्यांनी केलेले आहे. आता दोन काकऱ्या, एक काकरी सध्या यावरती असं म्हणजे साईडला आलेली आहे आणि म्हणजे दोन साईडला दोन्ही काकऱ्या आलेल्या आहेत वरंब्याच्या, अर्ध्या वरंब्यावरती पडतात ते आणि मधी काकऱ्या तर नऊ आहेत. आता त्याचं काय होईल की आता थोडंसं मी दाट केलेलं आहे, आता गारठ्यामुळे उगवायला थोडासा त्रास होईल. ज्या उगवल जर चांगलं उगवल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि दुसरं मेन म्हणजे माझी जी डाळिंबाची बाग आहे, डाळिंबाच्या बागेमध्ये मी कांद्याचं रोप टाकलेलं आहे. आता त्याच्याविषयी एक व्हिडिओ मी बनवत आहे आणि डाळिंबाची बाग लहानपणापासून मोठी नियोजन याविषयी पूर्ण माहिती देणार आहे. जर त्याची माहिती हवी असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही कांद्याचं या हिशोबाने मी पूर्ण नियोजन केलेलं आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की एक मेन म्हणजे पावसाळा जास्त झाल्यामुळे कांदा राहिला नाही, दुसरं इलेक्शन आलेलं आहे, तिसरं मेन म्हणजे जे कांदा बागायतदार आहे ते त्यांचा कांदा संपलेला आहे. वर्षभर पाच म्हणजे वर्षभर बाजार तर काय राहिलेलं नाही कांद्याला. आता म्हणजे एक ज्यांनी सुरुवातीला कांदा केला होता तेव्हापासून तर आतापर्यंत बाजारभाव नाही. आता काही दिवसानंतर बाजारभाव येईल या आशेने आपण कांद्याचं नियोजन करत आहोत. आणि कांद्याचं कसं असतं, क झाली तर शिकारी नाही तर भिकारी असा धंदा आहे त्याचा. झालं तर खूप पैसे होतात कांद्यामध्ये, नाही तर काहीच होत नाही, ते काही तर फेकून द्यावं लागतं. सध्या काहींची तशी परिस्थिती पण आहे. सध्या काही जणांनी फेकून सकट दिला आहे, पण जे रेग्युलरली कांदा करतात त्यांचं चांगलं आहे की त्यांना एक दोन वर्षातून त्यांना बाजारभाव भेटला की त्यांचं ते वसूल होऊन जातात. पण कधीमध्ये करणार त्यांनाच प्रॉब्लेम राहतो.
पण तुम्ही जर रेग्युलरली कांदा करीत असाल तर त्यांचं चांगलंच नियोजन राहतं. त्यांना माहिती पैसा कसा होतो, काय होतो, कधी विकायचा, काय, त्यांना अनुभव आलेला असतो. त्यासाठी ते कांदा करतात, ते कांद्याचे पैसे पण करतात. आणि काही जणांचं असं पण नियोजन असतं, कांद्याचं शेताला बेवड म्हणजे चांगलं राहतं की खत पण होतं. आता आपण पाहूया आता बाजार वगैरे काय राहतोय काय नाही राहत, हे आपण अपडेटेड व्हिडिओ तर टाकतच जात जाणार तो आहोतच. जर असेच व्हिडिओ हवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.